राज्याचे प्रमुख म्हणून माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींनी अशा पद्धतीने जर मंत्र्यांना काही सूचना केल्या असतील तर त्या अंमलात आणणं आमची सगळ्यांची जबाबदारी आहे आम्ही महाराष्ट्राच्या प्रशासनाचं सरकारचं नेतृत्व करतो त्याच्यामुळे आमच्याकडनं बोलताना कुठेही महाराष्ट्रातला किंवा राज्यातला घटक दुखावणार नाही याची देखील जबाबदारी आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे आणि महाराष्ट्राचं राजकारण याच्यापेक्षा महाराष्ट्रातला बळीराजा शेतकरी हा आमच्या दृष्टीनं महत्वाचा आहे आणि त्याच्या बाबतीमध्ये बोलताना प्रिकॉशन्स घ्याव्या अशा पद्धतीच्या सूचना जर देवेंद्रजींनी केल्या असतील त्याच्या गोष्टीची अंमलबजावणी आम्ही केली पाहिजे आणि राजकारणामध्ये काम करत असताना मी देखील आता पंचवीस वर्ष राजकारणामध्ये काम करतो पण जबाबदारीनं आपला पक्ष बदनाम होणार नाही आपलं सरकार बदनाम होणार नाही अशा पद्धतीची वक्तव्य झाली पाहिजे लाडकी बहीण मध्ये जे आहे स्कॅम उघडीस आलाय असं समजतंय सुप्रिया सुळे हा मुद्दा उचललाय आणि त्यांनी हे सांगितलंय की ज्या कोटींचे जे झाले आणि सरकारी महिला आहेत त्यांनाही लाडकी बहीण या बाबतीमध्ये हा स्कॅम म्हणण्याची आवश्यकता नाही त्याच्यामध्ये अनावधानानं त्यावेळी जर काही रिटर्न्स भरणाऱ्या महिला भगिनींची नोंद झाली असेल किंवा गाडी असलेल्या महिला भगिनींची नोंद झाली असेल तर ती वगळण्याच्या सूचना ह्या सरकारनं दिलेल्या आहेत आणि ज्या पद्धतीने आज मुख्यमंत्र्यांनी सूचना दिल्या आहेत काय वाटतं सुधारणा होईल का कारण माणिकराव कोकाटे या अगोदर त्यांची विधानं आपण पाहिली असेल ओसणगावची पाटील की, की यापासून भिकर, शासन भिकारी आहे अशी वारंवार विधानं करणाऱ्या मंत्र्यांना एक प्रकारे चापून अभय देण्याचा हा प्रयत्न असं समजायचा का जनतेने मला असं वाटतं की ते काय बोलले त्याच्यापेक्षा व्यवस्थित डायलॉग करण्याची भूमिका माझ्यापासून देखील आम्ही सुरू केली पाहिजे मी देखील मंत्री आहे मी देखील आमदार म्हणून काम केलेलं आहे प्रत्येकानं जबाबदारीनं वागलं पाहिजे आणि एखादी गोष्ट जेव्हा राज्याचे प्रमुख सांगतात तर ते अभय देण्यासाठी नाही आणि अभय देणार आमचे तिन्ही नेतृत्व नाही अभय देत असताना काही गोष्टी ह्या वेगळ्या केल्या जातात त्याच्यामध्ये मी खुलात जात नाही पण ही अभय देण्याची प्रक्रिया नाही ही समजवण्याची प्रक्रिया आहे आणि अतिरेक झाला शेवटी तिन्ही नेत्यांना काय करायचं हे देखील माहिती आज हा शेवटचा इशारा समजायचा मंत्र्यांसाठीचा नाही नक्कीच असं असू शकेल कारण आता जी काय वक्तव्य झालेली आहेत त्याच्याबद्दल महाराष्ट्रामध्ये जो रोष निर्माण झालेला आहे प्रत्येकाला कळला राज्याच्या प्रमुखांना कळला म्हणूनच मार्गदर्शन केलं शासकीय कर्मचारी जे आहेत त्यांना सोशल मीडिया करण्यावरून जे नवीन शासनाची नियमवाली दिली गेली आहे अँटी गव्हर्नमेंट घेणं किंवा चुकीचं काही न बोलणं असं त्यांना जे आहे मला या बाबतीतली कल्पना नाही परंतु सोशल मीडिया वापरत असताना सरकारी कर्मचाऱ्यांनी कशाला आम्ही देखील अतिशय व्यवस्थितरित्या चांगल्या पद्धतीने तो वापरला पाहिजे आपण ज्या सरकारमध्ये काम करतो आम्ही ज्या सरकारचं नेतृत्व करतो त्या सरकारबद्दल आम्हीच जर बोलायला लागलो मंत्री म्हणून मी सरकारचं मानधन घेतोय तसं नोकरदार देखील सरकारचंच मानधन घेत असतात आणि सरकारमध्ये राहून सरकारच्या विरोधात बोलू नये अशा पद्धतीचं भूमिका असेल त्याच्यामध्ये काय वावगूया असं मला वाटतं समीक्षा व्हावी जर असा भाग असेल तर टीका वेगळी पण समीक्षा एखाद्या ठिकाणी वाईट घटना घडत असेल तरी सरकारबद्दल न बोलणं हा कसला भाग झाला समीक्षा करणं मला असं वाटत की योग्य आहे समीक्षेबद्दल कोण आपण बोलत नाही समीक्षा ही विधायक असली पाहिजे ती म्हणजे राज्याला पुढं नेणारी असली पाहिजे काही मंडळी अशी असतात की समीक्षा अशा पद्धतीने करतात की राज्य आपलं मागे येत त्याच्यामुळे समीक्षा जर राज्याला पुढं नेणारी असेल तर ती राज्याच्या हिताची असे मानतो पण राज्याला खड्ड्यात घालणारी असेल तरी आपण बंधनं घातली पाहिजे एकनाथ खडसे यांचा आरोप आहे की माझ्या फॅमिलीला कुठे ना कुठे टार्गेट करण्यात येत आहे माझ्या जावईने पण सांगितलं की त्यांच्यावर पोलीस जे आहेत ते पाळत ठेवली जात होती असं त्यांचं म्हणणं आहे आणि आजही या प्रकरणाबद्दल मला काही बोलायचं नाही कारण शेवटी हे पोलीस तपासातलं प्रकरण आहे जे काही धागेदोरे पोलिसांना मिळालेले आहेत ते पोलिसांनी पत्रकार परिषदेमध्ये देखील सांगितलेले आहेत आणि अशा पद्धतीची इन्क्वायरी चालू असताना कॅबिनेट मंत्र्यांना त्याच्यावर भाष्य करणं हे कुठेतरी तपाशाला वेगळ्या दिशेनं नेल्यासारखं होईल म्हणून ते योग्य तो पोलीस तपास करतील आणि त्याच्यातनं खरं आहे ते बाहेर येईल राज ठाकरेंनी ट्विट करताना उद्धव ठाकरेंचं अभिनंदन करताना शिवसेना पक्षप्रमुख असा उल्लेख केला त्यामुळे चर्चा सुरू झालेली आहे की तुमच्या शिवसेना राज ठाकरेंकडून निवडण्यात आलेला आहे किंवा दोन शिवसेना झालेल्या आहेत केंद्रीय निवडणूक आयोगाने त्यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नाव दिलेलं आहे तरी सुद्धा शिवसेना पक्षप्रमुख असा त्यांच्याकडून उल्लेख करा मला असं वाटतं की शिवसेना पक्षप्रमुख हे त्यांचं पहिल्यापासूनच त्यांना म्हटलं जातं आणि आमच्या शिवसेनेचे एकनाथ शिंदे साहेब हे मुख्य नेते आहेत आम्हाला डिव्हर्जनाचा काय प्रश्न येतो आम्हाला काय डिव्हर्जनाचा प्रश्न येत नाही आणि जसं काल राजसाहेब उद्धव साहेबांना भेटायला गेले तसं अमित शहा साहेबांनी आमच्या आस्तिकर साहेबांना देखील फोन केला होता त्याच्यावर आपण असं समजायचं का की ताबडतोब फोन केल्यानंतर ते भाजपमध्ये गेले तसं राजसाहेब तिकडे भेटायला भेटायला तर ताबडतोब युती झाली अजून निवडणुका फार लांब आहेत भरपूर काही गोष्टी घडायच्या आहेत युती झाल्यानंतर जागा वाटप जागा वाटप आहेत या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर याच्यावर बोललेलं चांगलं राहील पण कोणी कोणाला शुभेच्छा दिल्या म्हणून ताबडतोब राजकीय गठबंधन झालं होत नाही आता मला सकाळी कोणीतरी सांगितले की आता युबीटीचे पक्षप्रमुख त्यांच्या घरी जाणार आहे तसं मी पण जात सत्र असं आहे की अमित शहा फोन करतात मात्र पक्षाच्या अध्यक्ष कधी खासदारांना वाढदिवसाला फोन करत नाही आष्टिकार जे खासदार आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे काल अमित शहा यांनी त्यांच्या वाढदिवसाच्या पण पक्षप्रमुखांनी केला नाही तो प्रश्नचिन्ह आहे म्हणजे केलं की नाही त्यांच्या बहुतेक खासदार साहेबांनी देखील सांगितलं की पक्षप्रमुखांनी फोन केलेला नव्हता त्याच्यामुळं मला असं वाटतं की कोड कुठच्या पक्षात आहे त्याच्यापेक्षा महाराष्ट्राची राजकीय संस्कृती जपणं गरजेचं आहे जी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी जपली जी वंदनीय बाळासाहेबांनी जपली जी अनेक मोठमोठे देशपातीवरचे नेते जपतायत त्याचाच भाग म्हणून अमित शहा साहेबांनी फोन केलेला आहे हाच फोन गेल्यामुळे कदाचित आता त्यांच्यावर अविश्वास निर्माण होईल च्या परिसरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा उभारण्याचा निर्णय हा महाराष्ट्राच्या सरकारनं घेतलेला आहे मराठी भाषा विभागानं त्याच्यामध्ये पुढाकार घेतलाय पुढच्या पंधरा दिवसामध्ये जागा निश्चिती आम्ही करू आर्किटेक्ट असतील किंवा सगळ्या प्रकारचे तज्ञ जे असतील ते स्वतः माझ्यावर त्या ठिकाणी उपस्थित राहतील एक तीन चार महिन्यामध्ये हा आराखडा तयार करू तुमच्या मार्फत दिल्लीच्या आणि देशाच्या सगळ्या जनतेला आम्ही दाखवू शिवाजी महाराजांचं देशातलं देखण स्मारक आणि देखणा देखणा पुतळा हा दिल्लीच्या तक्तावर आम्ही कशा पद्धतीने निर्माण करतो ते दाखवू आणि त्याच्यानंतर त्याचा भूमिपूजनाचा कार्यक्रम होईल आणि वर्षभराच्या ते काम आम्ही पूर्ण करतो हवामानाचा विचार केला जाईल का कारण दिल्लीच हवामान मोठ्या प्रमाणात प्रदूषण असतं या भागामध्ये कारण आपण समुद्र छत्रपती शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांचं हे सगळ्या गोष्टीवर मात करणार होत सगळ्या संकटांवर मात करणार होते तसंच हा त्यांचा अश्वराडू पुतळा देखील दिल्लीच्या सगळ्या ज्या अडी अडचणी आहेत आड़ त्याच्यावर मात करून उभारला जातो ठाकरे बंधू एकत्र आले त्याच्यानंतर असं सांगता सांगितलं एक जातं एकनाथ शिंदे यांच्या गटात इन्कमिंग कुठे ना कुठे स्टॉप झालेत पंधरा जून नंतर इनकमिंग का ऑपरेशन टायगर सुरू आहे मला खरोखर आश्चर्य वाटतं की तारका पण अशा मुहूर्ताच्या जा काढल्या जातात पंधरा जून नंतर बंद झालं सतरा जून नंतर बंद झालं काही बंद झालं नाही काल देखील संध्याकाळी पक्षप्रवेश होते आणि अनेक नगरसेवकांनी पक्षप्रवेश केलेले आहेत कुणी किती काही केलं तरी तालुका पंचायत समितीपासून मुंबईच्या महानगरपालिकेपर्यंत महानगर महान, महानगरपालिकेपर्यंत महायुतीचा झेंडा भगवा आपल्याला पडकलेला दिसेल काही झालं तरी मतदारांनी तो निश्चय केलाय जसा विधानसभेला केला होता तसा ऑपरेशन टायगर सुरू आहे का नाही ऑपरेशन ला आम्ही खरं आम्ही तर नाव दिलं नव्हतं तुम्हीच दिलं होतं मी अनेक वेळा सांगितले की ऑपरेशन टायगरची साहेबांच्या शिवसेनेला आवश्यकता का नाही कारण अडीच वर्षामध्ये साहेबांनी केलेले जे काम आहे ते अनेक नेत्यांना अट्रॅक्ट करतं आकर्षित करतं आणि ते आकर्षण आजही शिंदे साहेबांबद्दल देशामध्ये दे तसं असल्यामुळं महाराष्ट्रातले अनेक नेते आपोआप कुठचंही ऑपरेशन न वापरता हे माननीय एकनाथ साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतात दोन मंत्री आनि पास माजी मंत्री आणि पाच माजी आमदार हे संपर्कात असल्याची माहिती मिळते काय काय संपर्क काय होणार आहे का काई, काई मी मगाशी काय सांगितलं की अनेक लोक आकर्षित होत असतात छोटी मोठी त्याच्यात कदाचित हे देखील असतील मोठी कोण विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये विस्तार करायचा आहे शिवसेनेला त्या दृष्टीनं काही पावलं टाकल टाकली जातात नाही नक्कीच पावलं टाकलेली आहेत तुम्ही सांगताय त्याच्यामध्ये तथ्य आहे ते कोण आहेत काय आहेत कशा पद्धतीचे आहेत हे थोड्या दिवसानं स्वतः माननीय एकनाथ शिंदेसाहेब जाहीर करतील परंतु यूबीटी शिवसेना आणि तिकडचे महाविकास आघाडी त्याच्यातली अनेक लोक माननीय एकनाथ शिंदेसाहेबांच्या आजही संपर्कामध्ये आहेत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या हे ऑपरेशन जाणार आहे तर नक्कीच ऑपरेशन होईल त्यांचा फायदा देखील स्थानिक स्वराज्य संस्थेला होईल आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेवर महायुतीचा भगवा पडतो केला श्रीकांत शिंदे यांनी आज सभागृहात भाषण केले त्यांनी असं म्हटलंय की मुंबईला लाच असतो त्याच्या ज्या घटना घडलेल्या आहेत त्याच्यामुळे ज्या लोकांचा जीव गेला त्यांना आतापर्यंत न्याय मिळाला नाही मात्र पहिलगाम मध्ये ज्यांनी हल्ला केला त्यांना यमचग्नी धान्याचं काम यासारखं नाही श्रीकांत शिंदेचं भाषण मी देखील ऐकलं मी पहिलं तर त्यांना पक्षाच्या वतीनं मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांना त्यांचं कौतुक देखील करतो की जगाच्या पातळीवर मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली जे शिष्टमंडळ गेलं होतं त्याचं प्रमुख पद त्यांनी सांभाळलेलं होतं आणि तिथं कशा पद्धतीनं त्यांना रिस्पॉन्स मिळाला कशा पद्धतीनं ते बोलले त्याचं सगळं त्यांनी या माध्यमातून पाकिस्तानला धडा शिकवण्याचं जे काम झालेलं आहे त्याचा अतिशय चांगल्या पद्धतीचा उल्लेख आणि सन्मान त्यांनी सभागृहात केला आणि त्याच्यातनं पुन्हा एकदा एकनाथ शिंदेसाहेब एकनाथ शिंदेसाहेबांचे एक शिंदे पुत्र म्हणून नाही तर आमच्या शिवसेनेचे खासदार म्हणून एक सक्षमपणानं आमची बाजू ते लोकसभेमध्ये मांडू शकतात हे त्यांनी देशाला दाखवलं सुळे दे। यांनी पण भाषण केलेलं आहे परंतु पर त्यांनी भाषण करताना प्राईम मिनिस्टर किंवा संरक्षण मंत्री असतील किंवा मुख्यमंत्री असते किंवा सरकारी अटका केली आणि देश म्हणून आम्ही पाठीशी आहोत अशा प्रकारच्या सुप्रियाताईना देखील मनापासून धन्यवाद देईन की सुप्रिया मी काल तर लवकर दिल्लीमध्ये आल्यामुळे पाच वाजल्यापासून जी चर्चा सुरू झाली ती किमान साडे नऊ दहा वाजेपर्यंत मी बघितलं आणि सुप्रियाताईंनी थेट असा उल्लेख केला की देशाची आयडेंटिटी जी जगभरामध्ये निर्माण झालेली आहे त्याच्यामध्ये महात्मा गांधी जवाहरलाल नेहरू इंदिरा गांधी आणि नरेंद्र मोदी यांच्यामुळेच झालेली आहे असा सन्मान माननीय मोदी साहेबांचा त्यांनी केलेला त्यांच्या भाषणातनं बघितलं आणि त्याच्यात त्याच्यात अजून त्यांनी एक चांगला उल्लेख केला की देशाला संरक्षणापर्यंत अतिशय चांगलं करायचं असेल स्ट्रेंथ वाढवायची असेल तर सगळ्या पक्षांनी एकत्र आलं पाहिजे आणि त्याच्या त्याचा पुढाकार माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी घेतला आणि आमच्यासारख्या विरोधकांचं शिष्टमंडळ आणि त्याचं प्रमुख आम्हाला बनून जगभरामध्ये पाठवलं यासाठी देखील त्यांनी नरेंद्र मोदी साहेबांना धन्यवाद दिले मला असं वाटतं की हे भाषण अनेकांना दिशा देणारं होतं राज्याच्या देशाच्या संरक्षणासाठी सगळे पक्ष एकत्र असले पाहिजेत त्याच्यासाठी आम्ही नरेंद्र मोदी साहेबांच्या पाठी आहोत हे देखील त्यांनी सांगितलं मला असं वाटतं की हा एक वेगळा आदर्श त्यांच्या भाषणात देशासमोर आलेला राज्यात भाषाचा वाद सुरू आहे आपण त्याला राजकीय स्पर्श नको करूया कारण काल त्यांनी विरोधी भागावर असताना देखील जी सत्यता होती ती त्यांनी मांडलेली आहे त्याबद्दल त्यांचे आभारच मानले राज्यात भाषाचा वाद सुरू असताना आपण बघितलेलं सभागृहात इथे संसदेत अरविंद सावंत यांनी हिंदीमध्ये भाष्य केलं मात्र सुनील तटकरे जे आहेत त्यांनी मराठीत काल भाष्य केलं हेच तर युबीटीच्या लोकांची खासियत आहे म्हणून मी सांगितलं की डॉक्टर माशेलकर साहेबांच्या समितीचा अहवाल हिंदीची सक्ती करण्याचा हा मुख्यमंत्री युबीटीचे पक्षप्रमुख असताना स्वीकारला गेलेला आहे आणि तोच भाग आहे दिल्लीमध्ये येऊन ते हिंदी बोलले तटकरे साहेब आमचे मराठी बोलले त्याच्यामुळे मराठीच्या मातृभाषेबद्दल कोणाला अभिमान आहे हे काल सिद्ध झालं थँक्यू सर